गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिण. काय चाललंय भाई? झालंय का नाही चहा पाणी? हां, झालं असं. तुमच्या संगीताईचं इकडे झालंय मस्तपैकी चहा पाणी, आंघोळ झाली, कपडे झाले. तर आता म्हणलं चला बेताला सुरुवात करावा. हे बघा, कपडे पण धुतले आहे इथं. सकाळी सकाळी आवरलं ना तर जरा चांगलं वाटतंय, नाही तर काय ते दिवसभर ते याच्यावानी बसा, आंघोळ नाही. मग मला नाही आवडत. मला ना दररोज आंघोळ म्हणजे केलं ना मस्तपैकी फ्रेश वाटतंय. आणि चला म्हणजे एक माणसाला उल्हास पण येतो आहे की नाही सकाळी सकाळी आंघोळ करतो. मला ही सवयच आहे पहिल्यापासून, मी सकाळीच आंघोळ करते, एक तर 7 वाजता नाही तर 6 वाजता. बरं जा, तुम्ही म्हणता संगीता आम्हाला काय सांगायला सकाळी सकाळी आंघोळ करायचं, आम्ही पण तर सकाळीच करतो होय, खरं का खोटं आहे? हां बरोबर. जे काय ना सकाळी सकाळी म्हणलं जरा तुम्हाला एक मनातली बात शेअर करावं. काय माहिती आहे का की जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला जीव लावतो ना, खाली बसू दे मला, ते म्हणतात सांगितलं सकाळी सकाळीच काय कारण तर नाही, घराण्याची बात नाही. जेव्हा आपण सगळा म्हणजे कोणाला जीव लावतो तो, हां, आपण आपलं असं नसतं की मनातलं की बाबा त्याचं वाईट हो का काही, आपल्याला असं वाटतं त्याचं चांगलंच हो, आहे की नाही, वाटतंय का नाही? आणि आपले भाऊ बहीण जे काय आहे ना, आपण आहे ना त्याला आपल्या लेकरासारखं प्रेम करीत असतो, आहे की नाही, करतोच का नाही भावना बहिण? अशा काही गोष्टी असतात की मला भरपूर अशा कमेंट येतात बुवा की संगीताई आता तुमचा भाऊ किंवा तुमची भाऊजाई का बरं येत नाही आहे तुमच्याकडं, तुम्ही का जात नाही तिकडं, तुम्ही बोलत नाहीत का? तर अशा मला कमेंट आले आहेत. मला लाईव्हला पण भरपूर जणांनी विचारलं आहे की ताई काय झाले, तुमची भांडणं झालीत का? तर मी सांगणार एवढंच, मला सोशल मीडियावर ही बात नाही पसरायची. जे ते काय आहे ना आपण आपलं निपटून घ्यायचं, मला असं वाटतंय. सोशल मीडियावर सांगून काय होत नाही आहे. आणि उगं ते घरचे घराणे सांगण्यापेक्षा आहे ना आपल्या मनामध्ये ठेवायचं असं वाटतंय मला. सांगणार एवढंच की जेव्हा ते आपण एखाद्यासाठी चांगलं समजा चांगलं करायला लागलो आणि त्याला जर समजा ती बात पटत नसली आणि त्याला तीच व्यक्ती पाहिजे, भले ती व्यक्ती समोरची व्यक्ती त्या माणसाला भाव पण देत नाही, त्याला हुंगत पण नाही, त्याला छिडकून देती. एखादी समजा एखादी बायको लयच तिचं प्रेम असलं ना एखाद्या बायकोचं, तर ती एक दिवस सर माहेरला गेली ना तर तिला चिंता लागती की अरे यार महानवरा काय खाईन, महानवरा कसा राहत असेल, त्याचे कपडे कोण धुत असतील.
असे जर खरं प्रेम असलं तर त्या बाईचा, नाही तर मग जर असेच असले तर मग काय नाही, तू तिकडंच पड, मी इकडं माहेरला जाते आणि मस्त मौज मजा करून येते, 4-4 5-5 महिने राहते. तू तिकडं काय करलास मला काही माहीत नाही. मग तिकडं तुला व्यसन जर दारूचं व्यसन जर लागलं तर मला काही गरज नाही. मग नंतर आल्यावर मग म्हणायचं हा याला दारूचं व्यसन लागलं. पण दारूचं व्यसन लागलं कोणामुळं, कोणामुळं एवढं हे? जर बाई एक सांगायची गोष्ट म्हणजे भावना बहीण तुम्हाला, एक बाई आहे ना ही घराला स्वर्ग पण करू शकते, घराचं स्वर्ग पण करू शकते. आणि एखादी जर बाई चांगली असेल ना तर ती नरक पण करू शकते घराचा, करू शकते का नाही? बाईच्या हातात असते घर आपलं कसं ठेवायचंय. आणि आपलं आता जाऊ दे, मी सकाळी सकाळी नाही बोलणार आहे जास्त काही. सगळ्यांच्या जीवनामध्ये असते, सगळ्यांच्या घरामध्ये भांडण तंडण असते, सगळीकडे आहे. होय, एका घरात दोन भांडे म्हणल्यावर ते हेच होणार, आपटणार लागणार एकूणाला, आहे की नाही? अशी गोष्ट आहे काही. आम्ही पण संसार केले तर आम्ही तुम्हाला काय सांगू आता भावांनो बहिणो, आंघोळीला न्हाणी नव्हती मला, आंघोळीला न्हाणी नव्हती तर आम्ही ना असे थप्पडं लावून सैना आंघोळ करायची. अहो बाथरूमसुद्धा नव्हतं, लाव एक किलोमीटर जावं लागत होतं माहिती आहे का संडास बाथरूमला. काय सांगू तुम्हाला, लोक असे थोबाडाकडं पाहायचे जेव्हा ते हातामध्ये बकरी घेऊन, अजून पण लाज वाटते. गरिबीतून सगळ्याला सगळ्याला निघावं लागते. असं इथं कोण नाही टाटा बिर्लाची अवलाद की तिला हा असतेच असं नाही, असतेच ना कोणी कोणी असं नाही, नशिबाची गोष्ट आहे ती होय. पण जर एखाद्या व्यक्तीकडे नसलंच समजा तर संसार करावा लागतोय, करावा लागतोय संसार, मायबापाचं नाव काढावं लागतंय होय. आम्हाला अक्षरशः एवढी मी परिस्थिती काढलेली आहे, आम्ही तुम्हाला काय सांगू की कधी भाकर असायची तर चटणी नसायची, चटणी असली तर भाकर नसायची, एवढी परिस्थिती काढली. त्या परिस्थितीतून निघून आम्ही आज इथपर्यंत आहेत. आणि दाजीच्या मग भांडणं होते, असं नाही की नाही होतंय. आणि मग घर 5 मिनिटाच्या देरीवर आहे, तुम्हाला एक सांगायचं, तुम्हाला तर माहीतच आहे, 5 मिनिटाच्या देरीवर मग घर आहे. दाजीच्या मग किती जर भांडणं झाले, किती पण भांडणं झाले तरी पण मी दाजीला सोडून कधीच जात नाही. दाजीनं जर मला असं हाताला धरून जर ते असं कित्येक वेळेस दाजीनं मला त्या गोदाम लोक फराफरा उडीत नेले, ती गोदाम आहे का माझ्या हाताला धरून सही ना फराफरा उडीत मला तिथून नेऊन सोडलेले, जायतोय घरी जायतोय घरी. पण तरी पण मी तिथे 1 घंटा बसले, रडले आणि डबल वापस आले आणि आपण आपल्या कामाला सुरुवात, स्वयंपाक पाणी करायचं झालं, विषय खतम. असं नाही की 6-6 7-7 आणि 1-1 वर्ष जाऊन माहेरला राहायचं आणि मग नंतर ते तर अशी काही गोष्ट आहे, मी नाही सांगू शकत जास्त, थोडीफार सांगितली तुम्हाला, घ्या समजून तुम्ही. त्याच्यामध्ये आपण बदनाम होत होतो, मी बदनाम होते, मी डोळ्यावर येते सगळ्यांच्या घरामध्ये, सगळ्यांना सगळ्यांना मीच टोचते. का टोचते तर मी फटकन बोलते, तोंडवर बोलते, आणि जर मला राग आला तर मी एखाद्याला हाणते पण, मग ते माझ्यापेक्षा मोठा असू का लहान असू, मी अशी कदरच नसते पाहत. खरी गोष्ट सांगायची भावना. जर समोरच्याचं चुकलं ना तर मी त्याला असं घरानं करीत इथं तिथं इथं तिथं कुचकुच करीत बसत नसते. मला ते नाहीच, मला येतच नाही ते कुचकुचपणा करणं. आणि दाजी पण तसेच आहेत, एखाद्याचा राग आला ना डायरेक्ट जाऊन समोर बोलायचं, का तू असं का बोललास त्याच्यापाशी. आणि जर तो म्हणला हा मी बोललोय, नाही तर ते शिव्या जर द्यायला तर मग त्याला डायरेक्ट धरून ठेसायचं, अशी गोष्ट आहे. तर मला सगळेजण डोळ्यावर आणते, तर कोणी का माझी बहीण भावंड म्हणा, कोणी का म्हणा, ते त्याचे भांडणं त्याच्या घरी भांडणं होते तर, आणि मी मधामध्ये पडले ना नंतर मग ते गोड होते तर, आणि मी डोळ्यावर येते. आता मी दोन्ही पण बहिणीच्या मी डोळ्यावर आलेले, त्याच्या सासूच्या बरं का. लहानी बहीण आहे ना, तिच्या सासऱ्यासोबत पण मी भांडणं केले. मी भांडणं नव्हते केले, त्यांनी बरंच मग पोलीस स्टेशनला नाव दिलं. भांडणं त्यांनी केलेत बरं का, आणि नाव मग दिले पोलीस स्टेशनला, का तर भोंगळे व्हिडिओ करते. आता मग भोंगळे कोणचे व्हिडिओ दिसले तर मला माझ्या व्हिडिओशी यायचं काय मतलब आहे? मी भोंगळे व्हिडिओ करू नाही तर काही करू, तुम्हाला काय घेणं देणं नाही. तुम्ही तुमच्या खानदानीमध्ये चांगले राहा, व्यवस्थित राहा. तुमचे पोरी कुठं जाऊ नका देऊ. यायचं कसं आहे, नाव ठेवू लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला. आम्ही काय करत नाही, आम्ही फक्त व्हिडिओ करतो, तरी पण आम्ही बदनाम होत. आणि त्याच्या पोरी त्याचे सर गावात येतात, तर दुसऱ्या जाती धर्माचे करतात पण करून पण घेतात, तर त्या लय छानच, त्या काय तर शिकले सवरलेल्या आहेत. आणि आम्ही व्हिडिओ काढतो तर आम्ही गावंढळ आहेत आणि आम्ही फालतू आहेत. दुसरी पण त्याचं तसंच, ते मेवण्याचं पण मेवण्याचे मी भांडणं झाले तर मी अजून पण नाही बोलत. बहिणीला हाणलं होतं तर मी बोलायला गेले, का बरं हाणलं, तर ते तिकडून मला त्यांनी शिव्या दिल्या, दाजीला आणि मला घाण घाण शिव्या दिल्या, उमेश भाऊला पण शिव्या दिल्या त्या घाण घाण. मला म्हणला तू धंदा करतीस रोडवर नाच, धंदा कर, असं कर तसं कर, भरपूर अशा शिव्या दिल्या. आणि तेव्हापासून आहे ना हे नाते गोते रिश्ते सगळे इथं दिमागात बसलेले आहेत. कारण की ज्याच्यासाठी आपण बोलतो, आपण आवाज उचलतो, ते गोड होते तर नंतर एक महिन्यानी 2 महिन्यांनी ते गोड होते तर डोळ्यावर मला आणतात. आणि मग घरामध्ये कोणी बोलणार नाही आहे बरं का, घरच्यांना पण माहिती आहे, माझ्या मायबापाला पण माहिती आहे, बोलणारी हीच आहे. म्हणून मी त्यांना एवढे शिव्या देते, एवढे बोलते, पण ते का मला बोलते तर, कारण की त्यांना माहिती आहे ना, ते मला पुढं करतात बोलायला, भांडायला मला पुढं करतात. काय झालं की, काय भांडण झालं की घ्यायला सोबत गाडीमध्ये.
न्या तिथं दुधू दुधायच्या गावाला, मग न्या तिथं जाऊन विचारा का असं केलं तसं केलं. मग नको नाही, तुम्ही गोड राहताय ना, तुम्हाला तुमच्या बायका प्याऱ्यात, तुम्हाला तुमचे नवरे प्यारेत, तुम्हाला तुमचे सासरे प्यारेत ना, मग मला कशाला बरं भांडणात खिचताय? तुम्ही तुमचं भांडण करा, तुम्ही तुमचा निपटा. आणि मी याच्यामुळं मी एक महिना झालं मी बोलत नाही त्यांना, ना उमेश भाऊला बोलते ना त्याच्या बायकोला बोलते. ती बाईनं पण मला दोनदा तीनदा बोललेली मागं फिरून, आता मागल ती पण बोललेली ती मागं फिरून जोराजोरात आरडू आरडून, ते आपल्याला जमत नाही, सहन नाही होतंय. जर एखादा माणूस जर सांगत असेल ना तर चांगल्यासाठीच सांगतंय, असं नाही हो तुमचा बी म्हणते होय, तुम्हाला पण येत असेल मायबापाचं ध्यान होय. मग याचं असं कारण नाही आहे की तुम्ही महिन्यातून 8 दिवस तिकडं जावात राहावात, महिन्यातून 15 दिवसाला जर तुम्ही माहेरला पडत असताना महिन्यातून, तर तुमचा संसार कसा व्हायचा? काय गोडी लागायची होय? काय लागायची सांगा ना भावना बहिणी, नवरा बायकोचे जीव कसे मिळायचे एकूण याचे होय? जर एखादी बाई महिन्यातून 15 दिवस तिकडंच राहती, महिन्यालाच पळती, आणि जर बोलायला गेलं तर आपल्यावर आणते, तू अशी बोलली तू तशी बोलली. त्याच्यामुळं मी बोलणं सोडून दिलंय. मी याच्यानंतर कत्ताई पण त्यांच्यामध्ये भाग पण घेणार नाहीये. आज महिनाभर झालं मी त्यांना बोलत नाही, कसलंही बोलत नाही, कसलंच बोलत नाही. माझ्या दिमागात माणूस बसला ना एकदा भावना बहीण एक सांगते तुम्हाला, मी कधीही त्याच्या सुरतीकडे बघणार नाही, कधीच नाही. एवढा तर मला राग आहे. तर चला मी मला तुम्हाला सांगावं होतं, कारण की भरपूर साऱ्या मला अशा कमेंट आल्या तर की ताई काय झाले काय झाले यायच्या, म्हणजे मी सगळ्याच्या डोळ्यावर अशी आलेले. आणि आता सध्या मग एवढे दुश्मन आहेत, तुम्हाला काय सांगू, लय दुश्मन आहेत. घरचेच बरं का, दुसरे कोण नाही, घरचे दुश्मनच नाही, दुसरे कोण नाही. बहिणीचे नवरे, बहिणीचे सासरे, भावाचे सासरे, भावाचे मेहुणे, असे मग हे दुश्मनच. कारण की मी बोलते, मी डोळ्यावर येते, मी आणि दाजी मी पाया पडते त्यांच्यावाल्या. जेव्हा भांडणं यायचे होतेत ना, नवरा बायकोचे कशाहून भांडणं होत नाहीत सांगा ना तुम्ही, होत नाहीत नवरा बायकोचे भांडणं? हं, यायचे भांडणं झाले की हे एक एक वर्ष जाऊन सही ना माहेरी राहतात ह्या बाया. आणि मग आम्ही गेलो ना तर मग आमचा अपमान करतात, आमच्यावर हात उगारतात, आमच्यावर धावून येतात, भावजाया म्हणणार आहे, आमच्यावर डायरेक्ट धावून येतात मारायला. काय तर त्यांचे मायबाप आहेत ना त्यांच्यासोबत तिथं, पण ते हे विचार नाहीत करीत की आज ना उद्या आपल्याला यायच्या इथं नांदायला जायचंय, आणि जर मग आपल्याला जर यायने तिथं नेऊन ठेसलं तर मग कसं होईन, मग कोण येईन बघायला. पण आपण त्याच्यातले नाहीत ना. मी कधी कोणावर असा अन्याय अत्याचार बळच करीत नाहीये भावंड बनवून, तुम्हाला माहिती आहे मी जीव लावते. एखाद्याला जर जीव लावला ना तर मी लय जीव लावते, आणि जर एखादा माझ्या दिमागात बसलं ना मग नाही, मग ते तिकडंच तुमची माय तिकडंच घाला. मग तर यायच्या अंगावर धाव धाव येऊन सैना यांनी आमचा असा अपमान केलाय माहिती आहे का? जे सोबत होते ते हसत होते, ते म्हणले बरं झालं म्हणले, बरं बरं म्हणले, तू त्याच लायकच म्हणले. आणि मही लायकीच ती आहे, खरं सांगायला लागली, मही लायकीच ती आहे. मी एखाद्याचं भलं करायला जाते आणि आहे ना ते माझ्याच पेचकाट्यात पडते. म्हणून म्हणते आता लायकी चांगलीच कळली मला मही. आणि मी आता कधीही कोणाच्या माझ्यात पडणार नाही, कधीही कोणाच्या लफड्यात पडणार. म्हणून असं म्हणतात ना, ज्याची जेवढी लायकी का तेवढीच लायकीच्या पुढंच ठेवायचं, पायाच्या पुढं ठेवायचं त्याला. ते माणसाला किंमत द्यायला आलं ना की गंमत करायला बघतंय माणूस, आहे की नाही? खरी गोष्ट आहे का नाही? अशी गोष्ट आहे, त्याला काय बात नाही. टाका एक एक कमेंट. आणि आता कसं आहे माहिती आहे का, नको बाबा उगं कशाला घेणं देणं कोणाच्या. लय शिव्या खाल्ल्यात भावांनो बहिणो, सगळ्यांच्या शिव्या खाल्ल्यात. मी काय म्हणते, सगळ्यांच्या शिव्या खाल्ल्यात घरच्याच्या. माया बहीण भावंडाला काय बोलले कोणी, त्यांनी मारामारी केली, तिकडं मारलं हाणलं, तर मी इकडं बेसूत पडते रडू रडू. माझ्या बहिणीला का बरं हाणलं, माझ्या बहिणीला का बरं हाणलं, पोलीस स्टेशन लोक, रडू रडू बेसूत पडते मी माहिती आहे का. नंतर त्याच बहिणी म्हणतात, हिला काय गरज होती माझ्या सासूला असं बोलायची. त्या दुसऱ्या बहिणीचा नवरा तो मला म्हणला, रोडवर भुंगळं नाच, तू धंदा करतीस. त्याला त्यांनी तिला हाणलं, बोलायला गेले तर ती बहीण म्हणती, हिला काय गरज होती माझ्या नवऱ्याला बोलायची, माझा नवरा आहे त्यो. ठीक आहे ना, कशाला बोलायचं हे, तुम्ही तुमचं निपटून घ्या, आम्ही नाहीत पडत कोणासंग. आता बोलायचं नाही आणि काहीच नाही. आपण आपलं घर भले, आपले लेकरं बाळ भले आणि आपला नवरा भला. होय, खरं का खोटं? इथं आपल्या जीवनामध्ये कमी टेन्शन आहे का म्हणून यायचं हे करायचं. तर मला कमेंट आल्या होत्या लाईव्हला, मग म्हणलं चला तुम्हाला उत्तर द्यावं, याचं प्रश्नाचं उत्तर द्यावं. चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. गुड मॉर्निंग बरं का, लव you.